जय हिंद मित्रांनो, Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मेन मुद्दा आजचा व्हिडिओ आपण खास करून तुमच्यासाठी का आणलेला आहे की तुमची पदवी झालेली, तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कोणत्या तरी B A, B com, B S C या कोणत्या फील्डमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन चालते. पण त्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो दोन हजार तेवीसला किती पदं भरली होती? चार हजार सातशे त्र्याण्णव पदं भरली होती दोन हजार तेवीसला, लक्षात ठेवा. पण या वर्षीची जी भरती आहे ती भरतीचा जो पेपर घेणार आहे ती एम पी सी कडून पेपर तुमचा पूर्णपणे घेतला जाणार आहे तलाठी भरतीचा, लक्षात ठेवा. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा अजून एक सांगतो, तलाठी भरती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस रगडलेले पद जे रिक्त पद आहेत आणि जे पद नवीन आहेत त्यामध्ये ऍड केलेले ते टोटल पद आहेत सतराशे. किती पद आहेत? सतराशे, एक हजार सातशे पद आहेत. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्र, यामध्ये कोणती उंची नाही, काही नाही लागत, पण त्यामध्ये कोणता विषय लागतो, कोणता काय लागतं, किती मार्काची टेस्ट असते, पेपर असते, किती एक प्रश्न किती मार्काचा असतो, याचा आपण प्रत्येक गोष्टीचा विचार या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देणार आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्र पाच ते सहा मिनिटं आपल्याला म्हणजे आपला हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुमच्यासाठी स्वतःसाठी आपण बनवलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्र वय, आता वय मेन मुद्दा की तुम्हाला तर सर्वांना माहिती अठरा वर्ष पूर्ण हे तुम्हाला लागणार आणि अठरा वर्षाच्या अगोदर आपलं कधीच आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण होत नाहीये. अठरा ते अडतीस वर्ष या भरतीला तुम्ही देऊ शकता, म्हणजे अडतीस वर्ष लोक वयाच्या अडतीस वर्षापर्यंत तुम्ही ही भरती देऊ शकता. आणि तलाठी भरती म्हटल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती गाव जे ग्रामीण भागामध्ये असो की शहरी भागामध्ये तलाठी हा प्रॉपर एक पॉइंटला दिलेला असतो, म्हणजे त्याचा एक पद असतो आणि त्याला पण चांगली पण चांगली असते. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा अजून एक सांगतो तुम्हाला की तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी ही बातमी निघालेली आहे, याची एक जाहिरात निघाली बाबा डिसेंबर महिन्यापर्यंत ही जाहिरात आम्ही नक्की शंभर टक्के GR आम्ही काढणार आहे. आणि डिसेंबर महिन्याला विद्यार्थ्यांकडे चार ते पाच महिने जवळपास आहे आणि या चार ते पाच महिन्यामध्ये खूप विद्यार्थी चांगल्या पद्धतीने तयारी करू शकतात. पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये कोणकोणते विषय असतात, आता एक सांगायचं म्हटलं यामध्ये मी सांगतो तुम्हाला दोनशे मार्काचा हा पेपर असतो, लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शंभर प्रश्न असतात, एक प्रश्न दोन मार्काचा असतो, लक्षात असू द्या. त्यासाठी विद्यार्थी मेन मुद्दा अजून एक सांगतो तुम्हाला, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे एवढे विषय असतात. एवढे विषय असल्यानंतर यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो एवढे विषय आपण पोलीस भरतीला सगळेच जण अभ्यास करतात एवढ्या विषयाचा, फक्त याच्यात राहिलं इंग्रजी ग्रामर. इंग्रजी ग्रामर म्हटल्यानंतर वनरक्षक भरतीला पण इंग्रजी ग्रामर आहे. मग या पद्धतीने हा जर अभ्यास आपण हा जर सिलेबस आपण जर तलाठी भरतीला जर मांडला आणि जर तिथं तुमचं क्वालिफाय, तिथं जर तुम्ही सक्सेस झाले, तिथं जर तुम्ही लागले तर किती चांगली ड्युटी भेटते, लक्षात असू द्या. म्हणून मी सांगतो मला विद्यार्थी मित्रांनो, जो तुमच्याकडे अभ्यास आहे, ज्या अभ्यासाचा तुम्ही प्रत्येक वर्षी नुसते एकावर डिपेंड राहू नका, डिपेंड एकावरच राहा, म्हणजे एकच टार्गेट करा, फोकस एकच करा. पण एक जर वस्तू एखादी नोकरी जर तिला जर वेळ लागत असेल त्या पोस्ट भरतीला, म्हणजे एखाद्याला जर सहा महिने आठ महिने, तर त्या अगोदर एखादी भरती जर निघाली असेल तर त्या भरतीला तुम्ही वेळ द्या. कारण की सांगतो विद्यार्थी मित्रांनो, नशीब कधी बदलेल हे सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला एक कधी पण सांगतो मी, आयुष्यात आयुष्यातला प्रत्येक सेकंद, प्रत्येक दिवस, प्रत्येक तास हा आपला स्वतःचा प्रामाणिकपणे कष्टांचा असला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पावलं टाकत राहा, पण पावलं टाकता वेळेस फक्त पाठीमागं फिरू नका. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मेन मुद्दा आहे, भरतीची जी प्रक्रिया सुरू आहे केवळ वित्त विभागाच्या मान्यता मिळताच ही पदे भरली जाणार आहे. वित्त विभाग विभागाची जी मान्यता मिळ मिळाल्याच्या नंतर ही लगेच पदं काय करणार, भरल्या जाणार. आणि दोन हजार तेवीसचे जे चार हजार सातशे त्र्याण्णव जे पद होते ते पद जे भरलेले होते ते आता सगळे तलाठी भरतीचे जे लागलेले आपले मित्र लोक आहेत ते सगळे कामावर रुजू आहेत, म्हणजे कामावर घेतलेले आहेत. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तलाठी भरतीची सर्वात मोठी ऍड ही सतराशे पदाची या वर्षीची आहे. आणि महामित्रांनो तुम्हाला काय करायचं, कशा पद्धतीने याचा अभ्यास करायचा याची पण तुम्हाला काही दखल घेणं गरजेचं आहे. स्वतःचा टाइम टेबल बनवा, टाइम टेबल बनवा, पण माझा वेळ वाया नाही गेला पाहिजे. माझं चार ते पाच महिन्यामध्ये माझा स्वतःचा सिलेबस हा पूर्ण होणं गरजेचं आहे. यासाठी विद्यार्थी मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. पण त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, हे पाच आपल्याला हे विषय परफेक्ट करून घ्यायचे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्ध बुद्धिमत्ता आणि त्या एवढ्याचा तुम्ही विषय तुम्ही चांगला अभ्यास करा. यामध्ये काय ग्राउंड नसते, कोणती उंची नसते आणि वयाच्या अडोतीसव्या वयापर्यंत तुम्ही ही भरती देऊ शकता, लक्षात ठेवा. आणि एक सांगायचं जर म्हटलं तुमचा चांगला अभ्यास आहे तर चांगला अभ्यास असेल तर या भरतीचा तुम्ही असो या नसो, चांगला अभ्यास असो या नसो तरी तुम्ही ही एकदाची भरती देऊन बघा, गॅरंटी देतो. जर बायचान्स जर तुमचा जर खरंच सिक्का आणि खरंच जर सिक्का तुमचा चांगला जर पलटला तर गॅरंटी देतो तुम्ही तलाठी भरतीमध्ये तुमची निवड असू शकते. विद्यार्थी मित्रांनो भेटूया आपण नवीन व्हिडिओला. पण त्या अगोदर एक सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल आणि हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओची खरंच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सरांनी थोडीशी माहिती दिली असेल तर एक छोटासा आपल्या सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि तुमच्या चार ते पाच मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.